आमच्या देवेंद्रजीचा आशीर्वाद आणि हा लात मारताना चालू दे, असं रोज ठोक लोकायले, काही पर्वा करू नको. जय श्रीराम म्हटलं का निवडणूक जिंकता येतं, बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर निवडणूक सहज हाती येतं, नाहीतर फतवा काढून काँग्रेसचं जमतं. त्याच्या या देशामध्ये काही मुद्दे आणि अपमान सन्मान हे राहिलं कुठं? महानगरपालिका म्हणून नाही, पहिले तर आंदोलनच आमच्या डोक्यात आहे आणि आंदोलन कसं व्यवस्थित नेता येईल. हे आंदोलन जे आम्ही सुरू केलं आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि ते व्यवस्थित वेगळ्या ताकदीनं घेऊन जायचं आहे. सरकारला कुठल्याही परिस्थितीत आमचं आंदोलन सरकारला बाध्य करेल कर्जमाफीसाठी आणि इतरही गोष्टीसाठी ज्या मागण्या आहे, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल आणि दिव्यांगाचं, त्यासाठी एक व्यवस्थित रचना आम्ही करतो आहे, त्याच्यासाठी एक प्लॅनिंग करतो आहे. चुनाव में तो क्या ज्यादा मेहनत की जरूरत नहीं. अब ईव्हीएम जर मशीन आहेच तर मग काय ते ठपके मारायचे का नाही मारायचे, उभं राहायचं का नाही राहायचं, आता सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. मला बरेच कॉल येते, बच्चू कायलेच उभं राहत आहे, विनाकारण तुमच्या विरोधातच रिझल्ट येणार आहे, अशी एक व्यवस्था आहे. म्हणून आम्ही भाजपचंच कार्यालयात गणपती बसवणार आहोत 10 दिवसाचा. मतदान येऊन मारा, भाजपच्या हे सगळं मतदान केंद्र बंद करा आणि भाजपच्या कार्यालयातूनच मतदान सुरू करा. आता ते दोघांचं मत आहे, काय कसं आहे त्याच्यात प्लस मायनस त्यांना शोधायचं आहे, ते दोघं भाऊ ठरवणार आणि दोघं भावाचं काय ठरेल एवढा मी राजकीय करणे म्हणजे मोठा नाही. भेट घेतली आम्ही, ते शेतकऱ्याच्या आंदोलनात भेटलो आणि त्याबद्दल ते सांगत होते दिवाळी काय गणपती झाल्यानंतर आम्ही विचारून निर्णय सांगू. त्यांना आम्ही 25 तारीख देत आहोत. जर अशा पद्धतीनं कसं आहे, मी मगा म्हटलं आहे का हा ज्याला लात मारली तो जातीचा असताना किंवा धर्माचा असताना मग सरकारला लात मारली असती जातीनं धर्म, पण तो शेतकरी निघालाय आणि शेतकऱ्याची कुठली जात नाही, त्याचा काही धर्म नाही, त्याच्यासाठी लोक पेटून उठत नाही, उलट पेटलं आग लागली तर लोक बुजून टाकतात, अशी एक व्यवस्था देशामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर 25 तारखेला आम्ही आमच्या देवेंद्रजीचा आशीर्वाद आणि हा लात मारताना चालू दे, असं रोज ठोक लोकायले, काही पर्वा करू नको. जय श्रीराम म्हटलं का निवडणूक जिंकता येतं, बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर निवडणूक सहज हाती येतं, नाहीतर फतवा काढून काँग्रेसचं जमतं. त्याच्या या देशामध्ये काही मुद्दे आणि अपमान सन्मान हे राहिलं कुठे? बावनकुळेचा काय संबंध आला? पैसे पाठवले बावनकुळेच्या नावानं, त्या कुठल्या कुळातला तो शोधा लागेल, खरोखरच बावनकुळेच्या कुळातला काय, तर कुळातला असेल तर मग भांडू आम्ही. आहेच ते चोरी काय आहे, डाकूच आहे. चोर म्हणजे काय 200-300 रुपये लुटणार आहे, हे नाही तर संविधानच लुटलं ना.
यांनी संविधान या देशातला आत्माच गायब केला आहे. कारण लोकशाहीमध्ये मतदान हे आत्मा आहे. तो मतदान जर आत्माच गायब आहे तर आम्ही फक्त शरीर आहे. तुमच्याही मताला काही किंमत आहे का? कोणाला किंमत नाही आहे. 10,000 मतं आहे, मोठी गंभीर हे आहे. म्हणजे पहिले प्रश्न तुम्ही आज घेतला पाहिजे का मला याची ऑफर आली होती. मी आता सगळे ते पुरावे गिरावे शोधतो आहे त्या काळातले. मी व्हॉट्सअप केलं, कॉल होते, रेकॉर्ड असेल तर ते सगळं रेकॉर्डासहित आणि त्याच्यासहित सादर करून 10,000 मतं तुमचे आम्ही गायब करतोय. तुम्हाला कोणते मतं भेटत नाही ते मताची लिस्ट देऊन द्या, आम्ही गायब करून टाकतो. हा.
पक्षाचे होते का?
पण आम्ही बम जोमात होतो ना, आम्हाला वाटलं जमतेच आपलं, कशाला काय गायब करायचं, होते आले.
मला
इतक्या लवकर येणार नाही ना अजून. ढुंगणाला आगच लागायची आहे त्याच्या ढुंगणाला आग लागली का मग ते पण तेच आता आग लावायचं. नाही नाही, आम्ही त्या ऑफर गिफरचा बळी पडणार नाही. आता आमचे घटस्फोट झालाय, त्याच्यानं तो विषयच नाही.
धन्यवाद.
चला.